नमस्कार, Jalgaon Garjana Liveमध्ये आपले स्वागत आहे. जामनेर तालुक्यातील पहुर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील लेलेनगर परिसरातील पाईपलाईन फुटल्याने दोन दिवस पाणीपुरवठा बंद राहणार असल्याचे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सांगितले. पहुर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील लेलेनगर परिसरात पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन फुटली असून या ठिकाणी पहुर कसबे ग्रामपंचायतचे पाणीपुरवठा कर्मचारी त्वरित पोचले आणि जे सी बीच्या साहाय्याने या ठिकाणी खड्डा करून साचलेले पाणी बाहेर काढण्यात आले. तसेच पोलीस स्टेशनजवळही पाईपलाईन फुटली असल्याने पहुर कसबे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पाईपलाईन जोडणीचे काम त्वरित सुरू केले असून दोन दिवसात पहुर कसबे ग्रामपंचायत हद्दीतील लेलेनगर परिसरातील पाणीपुरवठा दोन दिवसात सुरळीत होणार असल्याचे पहुर कसबे ग्रामपंचायत कर्मचारी अजित तडवी यांनी सांगितले.